तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
यल्लमा देवीच्या यात्रेवरून परतणाऱ्या मिनी बसला भीषण अपघात, दोन लहान मुलांसह 13 जण ठार. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ब्याडगी तालुक्यातील गुंडेनहळ्ळी क्रॉसजवळ झालेल्या भीषण अपघातात यल्लम्मा देव दर्शनासाठी आलेल्या 13 भाविकांचा मृत्यू झाला आहे. भाविकांच्या खाजगी वाहनाची राष्ट्रीय महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला पाठीमागून जोराची धडक बसल्याने ही घटना घडली आहे. पहाटे 3:30च्या सुमारास हा अपघात चालकाला झोप आल्याने झाल्याचे सांगण्यात येत आहे. मृतांमध्ये वाहनातील 7 महिलांसह 13 जणांचा समावेश आहे. तर जखमी झालेल्या चौघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. परशुराम वय 45, भाग्या वय 40, नागेश वय 50, विशालक्षी वय 40, अर्पिता वय 18, सुभद्राबाई वय 65, रुपा वय 40, पुण्या वय 50, चालक आदर्श वय 23, मानस वय 24, मंजुळा वय 50, मंजुळाबाई अशी मृतांची नावे आहेत. घटनेची अधिक माहिती अशी की अपघातातील मृत नागेश हे एमेहट्टी गावातील शेतकरी आहेत. नागेशची पत्नी विशालक्षी या आशा कार्यकर्ता होत्या. विशालक्षीचाही या घटनेत मृत्यू झाला आहे. नागेश आणि विशालक्षी यांचा मुलगा आदर्श याने नवीन मिनी बस ट्रॅव्हलर वाहन घेतले होते. या वाहनाची पूजा करण्यासाठी गेलेले हे कुटुंब सोमवारी दुपारी 12 वाजता कलबुर्गी जिल्ह्यातील चिंचोली येथील मायंबा मंदिरात गेले होते. तेथे वाहनाची पूजा केल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातील तुळजाभवानी मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती येथे आल्यानंतर रेणुका देवीचे दर्शन घेऊन गावी परतत असताना हा अपघात झाला. एमेहट्टी गावातील 13 जणांचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. या अपघातात मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाखांची मदत मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जाहीर केली आहे.